नमस्कार यूट्यूबकर, चला आज आपण पाहणार आहोत एकदम मऊ आणि लुसलुशीत असा हा बेसन ढोकळा. खायला तर चवदार लागतो, अगदी मार्केटला मिळतो ना तसाच घरी तयार होतो. पहा किती मस्त अशी जाळी पडलेली आहे, अगदी मार्केटसारखी. आपण घरच्या साहित्यात केलेला आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला घ्यायचा आहे एक मेजरिंग कप. आता तुमच्याकडं तर कप नसेल तर एक वाटी घ्या, वाटीचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. माझी थोडीशी छोटी आहे त्याच्यामुळं मी वाटी घेतलेली नाही, कपाच्या प्रमाणाने चालत आहे. तर एक तुम्ही वाटी घेऊ शकता, वाटीचंच प्रमाण घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे बेसनचं पीठ. बेसनचं पीठ चाळून वगैरे घ्यायचं, म्हणजे ज्या गुठळ्या असतील त्या निघून जातात आणि एकदम बारीक असं घ्यायचं म्हणजे सॉफ्ट असा होतो. तर पहा आपण 2 कप इथं घेतलेलं आहे बेसनचं पीठ. त्याच्यामध्ये तिखटेनुसार म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकता. मी 3 मिरच्या घातलेल्या आहेत. चवीपुरतं अगदी थोडंसं याच्यात अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर घातलेलं आहे लिंबू सत्व, ते सुद्धा अर्धा चमच. नंतर हिंग घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं चिमूटभर आणि त्याच्यानंतर घालायची आहे साखर. साखरेचं प्रमाण आपण इथं 2 चमच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर घालायचे अगदी थोडीशी याच्यामध्ये हळद. हळद घातल्याच्या नंतर आपल्याला घालायचं आहे तेल. आता कोणतंही तेल इथं वापरू शकता तुम्ही, सोयाबीन, कराळ जे तुम्हाला आवडेल ना ते याच्यामध्ये वापरू शकता. आता तेल झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पहा इथं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. आपण 2 कप बेसन घेतलं होतं तर आपल्याला 1.5 कप इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झालं की असं झाकण लावून घ्यायचं आणि आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटासाठी छान असं फिरवून घेतलं तर तुम्ही पाहू शकता छान असं बॅटर हे बनलेलं आहे. त्याची थिकनेस पाहू शकता, जास्त आपल्याला पातळही करायचं नाही आणि जास्त आपल्याला घटसुटा ठेवायचं नाही. तर पहा या पद्धतीने आपल्याला पाहिजेत आहे. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे सोडा. तर आपण सोडा घालण्याच्या अगोदर काय करणार आहोत, पूर्वतयारी एक आपण डबा घेतलेला आहे आणि त्याला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपला ढोकळा हा चिकटला नाही पाहिजे, एकदम मस्त असा हा निघतो. त्याच्यामुळं आपल्याला सर्व बाजूनी छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की त्याला बाजूला ठेवायचं आणि याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच हा खायचा सोडा. आता सोडा घालून आपल्याला जास्त वेळ फिरवत बसायचं नाही, एक 2 वेळेस आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, अगदी 5-5 सेकंदासाठी, म्हणजे 10 सेकंद आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर पहा आता मी फिरवून घेतलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, एका कढईमध्ये स्टँड ठेवून पाणी छान गरम करून ठेवायचं आहे आणि तेव्हाच हे बॅटर याच्यामध्ये घालायचं आहे. पहा छान पाणी गरम झालेलं आहे आणि हा डबा याच्यामध्ये सोडून त्याच्यामध्ये आपण बॅटर लगेचच घातलो.
बॅटर घातलं की झाकण आपल्याला लगेचच लावून ठेवायचं आहे, जेणेकरून हवा याची वाफ जी आहे ना ती गेली नाही पाहिजेत आणि एकदम मऊ आणि लुसलुशीत आपला ढोकळा हा झाला पाहिजे. तर पहा, आपल्याला साधारण ह्या खूप जाडीचा नाही आहे, कुकरच्या डब्यामध्ये जर आपण केलोत ना, कुकरचा डबा थोडंसं लहान असतं त्याच्यामुळं तो जाड होतो आणि त्याला वेळ लागतो. तर या जर जाडीचा असेल प्लेटमध्ये वगैरे जर केल्या तर एक 15 मिनिट लागू शकतात. मला 15च मिनिट लागलेत. 15 मिनिटामध्ये छान अशी याला जाळी पडलेली आहे. आता आपल्याला एक चाकू घालून याला चेक करायचं आहे. तर पहा, एकदम परफेक्ट हा बनला गेलेला आहे 15 मिनिटामध्ये. याला आता बाजूला ठेवता, छान थंड होतो तोपर्यंत करू तडक्याची तयारी. तर पहा, इथं आपण एक माप तेल घालून घेतलंय, त्याच्यामध्ये अगदी आपल्याला घालायची आहे अर्धा चम्मच मोहरी. मोहरी घातलं की चिमूटभर आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्याच्या नंतर आपल्याला इथं तिखटेनुसार म्हणजे मी 3 मिरच्या घालून घेतल्या, 3 ते 4. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता घालायचा आणि सुद्धा पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. आपण 1.5 कप इतकं पाणी घातलंय. याच्यामध्ये घालायची आहे साखर. साखरेनं खूप छान चव लागते, त्याच्यामुळे मोठा मी 1 चमच म्हणजे आपण सुरुवातीला जो चमच वापरला ना त्यांनी 2 चमच असं ही साखर घालून घेतली. छान उकळी फोडायची आहे आपल्याला. उकळी फोडून झाली की तडका बाजूला ठेवत आणि फाऊत हा ढोकळा. तर पहा, हा ढोकळा एकदम मस्त असा झालेला आहे. सुरुवातीला आपल्याला कडा सोडून घ्यायच्यात आणि त्याला कट करून घ्यायचे. तर पहा, एकदम छान आणि मी थोडेसे मोठे असे पीसेस केलेले आहेत. तर पहा, या पद्धतीने आपण याचे पीसेस तयार केलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, अलगद एका प्लेटवर हा घालून घ्यायचा आहे. तर पहा, एकदम छान आणि हे एकदम सॉफ्ट, जसा किती मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम छान झालेला आहे. जसा मार्केटला मिळतो ना अगदी तसाच आपण आज घरच्या घरी केलेला आहे. आता काय करायचे, तो तडका होता ना तो याच्यावर घालून घ्यायचा आहे, पूर्णपणे घालायचा आणि याला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि करायची आहे चटणी. आता चटणीसुद्धा एवढी मजेशीर आहे ना, चवीला खूपच भारी लागते. तर सुरुवातीला आपल्याला घालायची आहे अर्धा कप कोथिंबीर आणि एक पीस ते आपण जे ढोकळ्याचं होतं ना ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे चमचभर साखर, घालायचं आहे आलं आणि मिरची. आता मिरचीचे मी 2 तुकडेच घातलेले आहेत, 1 इंच आलं घातलेलं आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला लिंबू, 1 लिंबू घातलेला आहे आणि चवीनुसार नमक घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे पाणी, अगदी 3 ते 4 चमच पाणी घातलेलं आहे आणि छान याला फिरवून घेतलेलं आहे. तर पहा, एकदम छान होणारी आपली ही रेसिपी आहे.
चटणी एकदम मस्त लागते. या पद्धतीची जर केल्या नसेल ना तर नक्की करून पहा, चवीला एकदम भारी लागते आणि त्यातल्या त्या ढोकळ्यासोबत खाण्याची याची मजाच वेगळी असते. तर पहा, आपला एकदम सॉफ्ट आणि मऊ हा ढोकळा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीचा घरी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मजेशीर रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा.